तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशाल Mayra YouTube चॅनलला.
तर
आणि तुम्ही आमच्या मागच्या ब्लॉगला खूपच प्रेम दिले आणि जास्तच दिले, एवढं मला वाटलं ना, तर एवढं तुम्ही मला एक्सेप्ट करसान, खूपच केलंय.
खूपच प्रेम दिलं, जास्तच. <laughs> हा हा ना, एवढ्या भारी भारी कमेंट, हिला तर कधी वाटलं पण नव्हतं की एवढ्या भारी भारी कमेंट येतील. आणि हिची जी भीती होती, ही मला काय बोलायची माहिती आहे का, की आताच नको माझं घर दाखवायला, लोक काय बोलतील, म्हणजे वेगवेगळे, मी गरीब आहे, एवढी आहे, माझं घर असं आहे तसं आहे, तर नको आपण लोक उगाचच्या उगाच. खूप भीत होती माहिती आहे की. आणि जे आता तुम्ही घर बघतायत ना, म्हणजे जे घर बघितलं ना ते हिचं नाही आहे, म्हणजे हिचंच आहे, पण ते काय माहिती आहे का, ते नवीन घर बांधलंय. जिथे ही राहत होती ना, है ना, तू राहत होती, ही राहत होती ना, तर ते घर दुसरं आहे. म्हणजे ही लहानपणापासून मोठी झाली आहे तिथे, तिचं लहानपण गेलंय, ते घर दुसरं आहे. ही जिकडे राहायची ते घर दुसरं आहे. ते तर घर दाखवलंच नाही. का नाही दाखवलं तर हिच्यामुळे. जे तुम्ही बघितलं ना ते घर थोडं चांगलं होतं ते.
कारण मी इतकी भीत होते माहितीये का, अरे बोलले मी नाही दाखवायचं नाही, मी बोलले की मला घर झालं ना आमचं तर दाखवा मला.
हा हा
मग इतकी भीत होते की आमची परिस्थिती सध्या अशी आहे, पण नाही हे असे बोलले, मला इतकं समजून सांगितलं, इतकं छान बोलले मला की असं नाही म्हणे सगळ्याची परिस्थिती तीच असते, त्याच परिस्थितीतून निघते सर्वजण, असे एकदाच नाही सगळेजण मोठे होत, होईन तुमची पण परिस्थिती छान होईल भाऊ मोठं झाल्यावर.
हम्म हम्म हम्म
मम्मीला पण समजून सांगितलं, मम्मी पण बोलली नंतर दाखवा विशाल बाळ ते सगळं म्हणजे दाजी नंतर दाखवा.
हम्म हम्म
मी ते इतकी पण मी इतकी हे करत होते नका दाखवू नका, पण हे लय बोलले मला नाही म्हणे कोणीच काही वाईट कमेंट करणार नाही, सगळे ऑडियन्स चांगले आपले, सगळे चांगले.
हम्म. कारण की आपल्याला जी रियालिटी आहे ना तेच आपल्याला ऑडियन्स पुढे ठेवायचं आहे.
जे रिलॅटी जे खरं आहे ना, जे रिअल आहे ते दाखव म्हणे, असं नको दाखवायचं काही.
काहीच हा हा हा, उगाच उगाच ते ड्रामा करून काय फायदा नाही. आमचं असं आहे तसं आहे, जे रिअल आहे आपल्याला ते जनतेसमोर आणायचं होतं आणि ते आपण आणलंय आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. खूपच तुमचे खरंच मनापासून 900, हा खूपच.
900 कमेंट आल्या माहिती का.
तुला काही कमेंट ही तर 10 वेळेस वाचते, मम्मीला त्यांना वाचून दाखवते, कारण की हिची मम्मी आणि भाऊ वगैरे ते बहीण ते पण होते ना, तर ते पण बोलत होते की नको आत्ताच आपलं घर बनल्यानंतर, आता हे दिवाळी झाल्यानंतरच ना, दिवाळी झाल्यानंतरच घराचं काम सुरू करणार आहे. हा
कारण बाळाचं कॉलेज चालू आहे सध्या, आता नाही काम करू शकत आणि पाऊस येतोय भारत.
हा हा, पाणी पावसाचा दिवस आहे, हा त्याच्यामुळे दिवाळी झाल्यानंतर दाखवू बोललेले, पण मी काय बोललो नको, जे आहे ते आता तुमच्या पुढे तर दिसतच आहे. आता मी जेव्हा ब्लॉग सुरू केला तेव्हा ते पत्र्याचं शेड वगैरे येत होतं, तर ही बोलत होती नको पत्र्याचं शेड नको घ्यायला, असं तसं, याचे घरचे म्हणजे लाज वाटत होती की असं नको दाखवायला पब्लिक.
त्यांच्या कमेंटनं मला अशी भीती गेली, कारण इतकं छान कमेंट केले सगळे, भारी केले एकदम.
खूपच भारी, खूपच खरंच एक नंबर. सगळ्यांचे कमेंट पॉझिटिव्ह, एवढा भारी रिस्पॉन्स भेटला ना ब्लॉगला.
आणि त्यांचं पण खरंय, कारण तसं जसं आता म्हणजे जसं चांगलं बोलले ते सगळ्यांसाठी, मम्मीच्या माझ्याबद्दल.
हम्म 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 हम्म
नाही, मी असं असं ब्लॉगसाठीच नाही बोलत, जे घडलंय ना माझ्या संग, मम्मी संग झालंय ना तसंच जे झालंय तेच बोलले मी.
हम्म.
आणि पप्पाचे जर आठवण काढली, मम्मीची जर जुनी आठवणी काढल्या ना, अशा मम्मीने इतकी दैन केली आमच्यासाठी, एवढे कष्ट केले, लगेच रडू येते.
हा ना. हा हा,
म्हणजे पप्पाने आठवत मला, पण ना मम्मीचं कोणी असं कोणी नाव पण काढलं की काय केलं मम्मीसाठी, मम्मीनं आमच्यासाठी, लगेच माझ्या डोळ्यातून पाणी येते.
बरोबर आहे ना, एकटीच होती ना मम्मी तेव्हा, त्यावेळेस कोणीच नव्हतं.
मम्मीला असा आधार देण्यासाठी कोणीच नव्हते, त्यामुळे ना.
हम्म. आणि हे पण लहान लहान होते तेव्हा, आता मोठे झालेत, भाऊ पण मोठा झालाय, त्याला पण आपण भेटवणारच आहोत लवकर. या हिची सर्व फॅमिली तुमच्या समोर.
तो तर लाजतोय बाबा, <laughs> ते तर माझ्यापेक्षा लाजतो, मी तर कमी.
लाजतो हा तो लाजतो.
माझी ताई तुझ्यापेक्षा लाजते आणि माझा भाऊ तुझ्यापेक्षा लाजतोय.
तो येईल का नाही मग? हा, मम्मीच एकटी म्हणजे डेअरिंग वाली आहे.
मम्मी
तर मम्मी, आजी मेन, आजीच,
आजी घे, आजी नाही लाजत.
आजीने पण हिच्यासाठी भरपूर काही केलंय, हिने मला सांगितलंय.
आजी अरे बापरे, आजी तर माहिती का अशी दरवाजातच बसायची, इतकं लक्ष ठेवायची माझ्यावर, कुठं जाऊ देत नव्हती मला.
हा, <laughs> आपण त्या आजीच्या तोंडून ऐकू म्हणजे कसं चांगलं वाटेल त्याला.
<laughs>
<laughs> आजी सांगेल तेव्हा, है ना.
आजी तर लय डेंजर होती माहिती का.
<laughs>
आपण कुठं गावात चाललो सात दुकानात जायचं नाही, जाते बाळ असं बोलायची मला माहिती का.
एकदम स्ट्रिक्ट आजी अजून पण.
लय स्ट्रिक्ट, अजून पण स्ट्रिक्ट आहे, दिसत नाही पण आवाजावरूनच कळती काय काय कोण काय बोलते तर लय कडक आहे अजून.
हा, तेच ना.
सगळे व्यवस्थित पाहिजे तिला, आजीला पण माहितीये का.
हम्म
आपण जर असं म्हणजे जर फॅन्सी ड्रेस घातले की बोलायची, परत केस मोकळे सरडे ना आता केस.
हम्म. आता एक गोष्ट सांगतो, हिच्या आजीने एवढी केसाची काळजी घेतली होती ना हिच्या.
आता मी असं नाही का शॉर्ट ड्रेस घातला होता, क्रॉप वाला टॉप, तो काय बोलती बाई ड्रेस कोणता घातलाय तर मला दाखव एकदा, दिसत तर नाही पण बोलती ड्रेस कोणता काय, लगे अशी येते ना अशी चोपती अंगाला काय घातलंय म्हणून.
हा. <laughs> तिला दिसत नाही, दाखव एकदा म्हणे. हा.
मग फुल कपडे घालायला लागते, हे घातलंय म्हणून दाखवावं लागतंय.
आणि ते केसाचं ते काय झालं माहिती का, हिची आजीने का लहानपणापासून नाही का हिची केसाची वेणी बिणी घालून द्यायची.
ते माहितच नाही अजून केसच काय केलं म्हणून, मम्मीला माहित.
हिने मला सांगितलंय, तू सांग ऑडियन्सला.
माझी आजी ना असे दोन दोन वेण्या घालून द्यायची. आणि मी जेव्हा स्कूलला जात होते ना तेव्हा अशी मस्त रात्रीला नाही दिवसाच असं असं तेल लावून द्यायची मला, ते पॅराशूटवाला तेल लावून द्यायची दोन्ही आणि अशी वेण्या घालायची, असं ते आपण रेबीन लावून असे जामवाल्या वेण्या घालून द्यायची की ते 2 दिवस सुटल्या नाही पाहिजे.
हा हा
दुसऱ्या दिवशी तिच्याकडूनच घालून घ्यायची मी.
हा.
आणि मम्मी रात्रीला तेल लावून मस्त वेणी घालून द्यायची माझी फिटवाली. आता स्ट्रेटनिंग केली ना अशी रब्बल पण बसत नाही माझ्या केसाला, डायरेक्ट खाली राहिली केस.
<laughs> स्ट्रेटनिंग पण केली आणि केस कट पण केले. जर आजीला माहित पडेल ना, ऐक ना, आजीला माहित पडेल ना की या केस कापलेत तर मग तुझी खैर नाही.
हे बघ तरी आजी मम्मी बोलते का काय केलंय म्हणतो केसाचं, तिला माहितच नाही अजून काय केलंय, कळत पण नाही स्ट्रेटनिंग काय असती वर ते तिला माहित ते तर कळत कापले म्हणून केस सांगितल्यानंतर लय बोलन मला, कारण तिला असं आपण आयब्रो केल्या केस पण कापले तिला अजिबात आवडत नाही आजीला.
तिला माहित नाही अजून. <laughs> नाही, केस कट केलेलं तिला सांगू का मी? <laughs> हा हा हा.
कुठंच जाऊ देत नव्हती ती. मी आपण बोललो ना, मी जाते माये, मी जाते आता, मी पोरीसोबत जाते आणि केस कापून येते, कारण असं बोलते की केस का थोडे कट केले ना तर केस वाढते.
हा हा
काही नसतं तसं काही नसते, पोरी काही पण करतात तर पोरीचं भाऊ नसते करत, असं बोलत होते डायरेक्ट मला.
पण ऍक्च्युली तुला सांगू, तुझे लांब लांब केसच चांगले दिसत होते. तू माझ्या मागे लागली होती स्ट्रेटनिंग करा स्ट्रेटनिंग करा, त्याच्यामुळे केले आपण. पण नाही का लांब केस खरंच चांगले वाटत होते हिला.
आणि मला पण आता लय मिस होते ते केस,
मग किती भारी केस होते हिचे, एवढे लांब लांब करली पण.
करली होते आणि असे मस्त जाड जाड दिसते एकदम. हे ना असे पतलं छडंग झाली, वेणी पण व्यवस्थित नाही ना माझी, काहीच नाही.
हा चल ठीक आहे, ग्रो होतील, टेन्शन नको घेऊ आता.
आपण अशी वेणी घातली अशी एकदम जाड वाटायची आणि एकदम पतली छडंग झाली तशी.
हा ती आजीला पण आता, आजीला पण आपण पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू, पुढच्याच्या पुढच्या आता 2-3 ब्लॉग नंतर आपण भेटू. आजीला पण, भाऊला पण भेटू, हिच्या बहिणीला पण भेटू. सर्वांचं फॅमिली इंट्रोडक्शन तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल, या नाही नेक्स्ट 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 ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. आणि हिचं घर आणि आपण पप्पा दाखवणार होतो, तर त्याच घरामध्ये दाखवू ज्यामध्ये ही राहत होती. आता तर लाज नाही ना तुला कशाची, म्हणजे भीती भीती
नाही आता नाही भीती भीती.
बोल मग.
आता त्याच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपल्याला आपण त्यांना घर पण दाखवू आणि माझे पप्पा पण दाखवू. आणि पप्पाला माहिती मी काय बोलते, दादा बोलते.
हा हिच्यात नाही का एवढी हिंमत आली आहे ना आता, म्हणजे तुमच्या कमेंट वाचून, एवढ्या भारी भारी कमेंट वाचून याच्यात एवढी हिंमत आली आहे ना, बोलते आता मी दिल खुलासपणे, म्हणजे एकदम भीती घालवलेली आहे ना, पूर्ण भीती निघलेली आहे.
आणि असंच कमेंट करत राहा मला, असंच प्रेम देत राहा मला.
हा
<laughs> आहे का नाही?
पूर्ण भीती निघून गेलेली आहे.
आणि काही चूक झाली ना तर मला सांगा काही चूक झाली.
बोलू का नको? <laughs> नाही नाही सांगतील ना ते, बस का.
नाही नाही तुम्ही बोला, तुम्ही नाही बोला.
हिची भीती पूर्ण निघून गेलेली आहे ना. तर आता ही काय बोलली मला, बिनधास्त दिल खुलासपणे नाही का ही हिचं घर पूर्ण दाखवणार आहे, जशाचं तसं, जशाच तसं ना मॅडम.
आणि हो जसं तसं आता बिंदास माझं घर दाखवणार आहे जसंच तसंच. आणि अशाच कमेंट करा. नाही जर काही चूक असन, माझ्याकडून काही चूक असन तर तुम्ही मला कमेंट करा, या हे चुकतंय ते चुकतंय, मी काही नाही बोलणार असं नाही.
तर सांगा सुद्धा.
जसं त्यांचे विचार असन, आपण थोडी काही दुसऱ्यावर हे नसतं ना करावं लागत आहे की नाही बरं.
हा हा त्यांना काही वाईट गोष्टी वाटत असेल
जे तुम्हाला वाईट वाटत असेल ते पण सांगा, आम्हाला काही वाटत असेल कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
कमेंटमध्ये सांगा. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये आपण काय बघणार आहोत, मायराचं घर ओरिजिनल
घर नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा माझं घर, माझे पप्पा
आणि
आणि कोण, माझे बाबा.
हा हिचे बाबा पण बघा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला या ब्लॉगला पण खूप सारे प्रेम द्या. हा ब्लॉग आता इथेच एंड करू, छोटासा ब्लॉग.
देणार आमच्या ब्लॉगला प्रेम द्या खूप.
हा नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका फक्त. हा हिचं घर ओरिजिनल मध्ये.
आणि मी कशी दिसते आज सांगा, कारण तुम्हाला माझ्या या अशा ड्रेस मध्ये खूपच आवडते तुम्हाला.
तर चला इथेच ब्लॉग एंड करू.
तर चला इथेच ब्लॉग एंड करू. लाईक करा, शेअर करा आणि
ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब कमी होत आहेत, वाढत नाहीत. <laughs> सबस्क्राईब करा.
नाही हो, करते आता, करते.
चला, बाय बाय.